मंडळी, कोणत्याही प्रौढ पुरुषाकडे पाहिले की तो विवाहित असेल किंवा नाही हे खात्रीपूर्वक सांगता येणे तसे कठीण असते. पण गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि पायांच्या बोटामध्ये जोडवी पाहिली की ते धारण करणारी महिला विवाहित असते हे ज्ञान सर्वसामान्य आहे. पण हे धारण केले जाणारे अलंकार केवळ सौभाग्याची लक्षणे नसून ते धारण करण्यामागे देखील वैज्ञानिक कारणे आहेत. ती कारणे लक्षात घेता आपल्या पूर्वजांनी किती विचार करून काही पद्धती सुरू केल्या आहेत हे आपल्या लक्षात येईल. पायांच्या बोटांमध्ये जोडवी घालण्यामागे देखील वैज्ञानिक कारणे आहेत. आजकाल पायांच्या कुठल्याही बोटांमध्ये जोडवी घालण्याची फॅशन आहे. तऱ्हेतऱ्हेची जोडवी आजकाल बाजारामध्ये उपलब्ध असतात. पण परंपरेनुसार पायांच्या अंगठ्यांच्या शेजारील म्हणजे दुसऱ्या बोटामध्ये जोडवी घातली जायला हवीत. पायांच्या अंगठ्या शेजारील बोटामध्ये जी नस असते तिचा संबंध महिलेच्या गर्भाशयाशी आहे. ही नस महिलेच्या गर्भाशयाला नियंत्रित करते आणि रक्तदाबही संतुलित ठेवते. या नसेवर पायांमध्ये जोडवी घातल्याने दबाव पडतो व त्यामुळे या नसेशी निगडीत अवयवांचे कार्य सुरळीत चालते. आता पायांमध्ये ज्या बोटांमध्ये जोडवी घातली जातात त्या बोटामध्ये असलेल्या नसेचा थेट संबंध गर्भाशयाशी असतो. त्यामुळे पायांच्या बोटामध्ये जोडवी घातल्याने महिलांच्या शरीरातील प्रजनन क्षमता चांगली राहते. तसंच जोडव्यांमुळे सायटिक नर्व्हवर दबाव येऊन त्याचा आसपासच्या नसांमधील रक्ताभिसरण सुधारून गर्भाशय, मूत्रपिंड आणि आतड्यांमधील रक्तस्राव सुरळीत राहतो. मंडळी, पायांच्या बोटांमध्ये जोडवी घातल्याने प्रजनेंद्रियांचे कार्य सुरळीत चालत राहून मासिक धर्म नियमित होतो. तसेच हृदयाची गती नियंत्रित करण्यासाठी जोडवी उपयुक्त असल्याचे म्हटले गेले आहे. चांदी ऊर्जावाहक आहे, त्यामुळे जमिनीतील ऊर्जा पायांमधील चांदीच्या जोडव्यांमार्फत शरीरामध्ये येते. त्या ऊर्जेने शरीरामध्ये सतत उत्साह व स्फूर्तीचा अनुभव होतो. तसेच दोन्ही पायांच्या बोटामध्ये जोडवी असल्याने शरीरातील ऊर्जाही संतुलित राहते. आपल्या भारत देशात कुठल्याही गोष्टीची धार्मिक रूढीशी गाठ बांधल्याशिवाय समाज मान्यता देत नाही. जोडवी ही सौभाग्य लेण्यापैकी एक जिन्नस म्हणून गणल्या गेल्यावर कोणाची बिशाद आहे ती पायाच्या बोटातून काढण्याची? पण त्यामागे शास्त्रशुद्ध कारणे असण्याची शक्यता आहे. एक निरीक्षण असे की बायकांच्या कमरेच्या वरील सर्व आभूषणे सोन्यात घडविलेले असतात, पण कमरेच्या खालील शरीरासाठीची सर्व आभूषणे चांदीची असतात. अगदी ही सर्व आभूषणे सोन्यात घडवण्याची ऐपत असून सुद्धा ही चांदीचीच घडवली जातात, जसं की पैजण, जोडवी, विरवल्या, छल्ला इत्यादी. मुलगी लग्न होऊन सासरी नांदायला गेली की घरातील कामे तिला करायला लागणार हे उघड आहे. ही कामे करताना तिची पावले सतत ओली राहणार हेही तितकेच खरे. अशा सतत ओल्या पावलांना बुरशीजन्य रोगांची लागण म्हणजे फंगल इन्फेक्शन होण्याचा खूप संभव असतो. तांबे आणि चांदी हे दोन धातू अतिशय प्रभावशाली बुरशी विरोधक विनाशक आहेत.
पैकी तांब्याचे पाण्यात आणि हवेत लवकर क्षरण होऊन त्याचे हिरव्या निळ्या क्षारात रूपांतर होते. उच्च रक्तदाबासाठी वापरात असलेल्या हाताच्या बोटातील तांब्याच्या अंगठीचे असे क्षरण बऱ्याच जणांनी पाहिले किंवा अनुभवले असेल. या क्षारामुळे विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. चांदी अशा क्षरणापासून मुक्त असल्याने आणि महागही असल्याने जसे की श्रीमंतीही दाखवता येते आणि दागिन्यांसाठी या धातूचा उपयोग पूर्वापार होत आहे. जुन्या काळी 12 ते 16 वयाची मुलगी एखाद्या अनोळखी घरी वधू म्हणून यायची. आपसुकच तिचं तिथलं वातावरण खूप काळजीयुक्त, संकोचयुक्त असायचे. अनोळखी लोकात आणि मोठ्या जागेत कल्पना करा त्या काळातलं मोठं मोठ्यांची घरांची अंगण, पडवी, सोफा, माजघर, दिवाणखाना इत्यादी त्या नव्या मुलीला वावरावे लागे. हेही लक्षात घ्या की घराच्या आणि घरात असणाऱ्या येणाऱ्या इतर व्यक्ती जसं की नोकर, पोस्टमॅन इत्यादी या एकंदर परिस्थितीत नव्या मुलीला वावरायला बंधने येत, संकोच वाटणे साहजिकच होते. आता त्या घरातील वडीलधाऱ्यांनाही याची कल्पना असावी. नववधूला या वातावरणात वावरायला, रुळायला सहज आणि मोकळे वाटावे असाच त्या वडीलधाऱ्यांचा प्रयत्न असावा. आता जेव्हा जेव्हा ती नववधू वावरायची तेव्हा या आभूषणाची नकळत टकटक अशी एक चाहूल ऐकू यायची. त्यामुळे बाकी लोकांना तिची चाहूल लागायची आणि ते आपले वावरणे तिला सुलभ आणि विनासंकोच वाटावे असे करायचे, असे वागायचे आणि तिलाही त्यात एक प्रकारची सुरक्षितता वाटायची. म्हणूनच वाटते कदाचित या उद्देशाने एका स्त्रीचे आभूषण म्हणून हा जोडवी प्रपंच केला असावा. हातभर चुडा, पैजण आणि अशीच काही आभूषणेही तिच्या नवीन घरातील सुरुवातीच्या काळात ज्यांचा असा नकळत आवाज येतो तिच्या वावरण्याला निसंकोचता, सुलभता यावी याकरिता मुद्दामहून केला जातो. पण हीच जोडवी सोन्याच्या धातूपासून बनवली गेली असेल तर ती घालण्यास मनाई केली आहे. त्याचे धार्मिक आणि ज्योतिषीय कारणेही आहेत. सोन्याची जोडवी घालणे अशुभ मानले जाते. सुहासिनी स्त्रियांनी फक्त चांदीची जोडवी घालावी. सोन्याची जोडवी घालणे अशुभ आहे. धार्मिक शास्त्रानुसार महिलांनी केवळ डोक्यापासून कमरेपर्यंत सोन्याचे दागिने घालावेत. पायात सोनं घालणं अशुभ मानलं जातं. वास्तविक चांदीचा संबंध चंद्रग्रहाशी आहे आणि दुसरीकडे सोन्याचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे आणि ते तिच्या पायात धारण केल्याने तिचा अनादर होतो. त्यामुळे पायात सोने घालू नये. दुसरीकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून चांदीचा प्रभाव थंड असतो आणि त्याचा पायांना फायदा होतो. तसेच जोडवी घालण्याचाही काही नियम सांगण्यात आले आहेत. सोन्याचे न घालण्याबरोबरच त्याच्या संबंधित इतर काही नियमांचे पालन करणेही महत्त्वाचे मानले जाते. यानुसार महिलांनी कोणाचीही जोडवी घालू नये आणि कोणाला देऊही नये. असे केल्याने स्त्रीचे वैवाहिक जीवन अडचणीत येऊ शकते. तसेच पती पत्नीच्या आयुष्यात आर्थिक समस्यांसह इतर समस्या देखील येऊ शकतात. जोडवी घालण्यामागचं धार्मिक कारण रामायण काळाशी संबंधित आहे. असं मानलं जातं की जेव्हा रावणाने सीतामातेचं अपहरण केलं होतं तेव्हा त्यांनी प्रभू श्री रामचंद्रांसाठी खूण म्हणून जोडवी मागे सोडली होती.
त्यामुळे जोडवी घालणं अतिशय शुभ मानलं जातं. जोडवी हा महिलेला आपल्या पतीशी जोडून ठेवणारा दुवा असतो, त्यामुळे ते कायम एकत्र राहतात असं मानलं जातं.